सगळं उशिरा सुचलेलं शहाणपण आहे. निवडणुका कधी झाल्या, लोकसभेच्या निवडणुका कधी झाल्या, लोकसभेच्या निवडणुका झाल्यानंतर महाराष्ट्रामध्ये सरकार आलं म्हणून अनेक लोकांनी मुख्यमंत्रीपदाचे कोट शिवले. त्याच्यानंतर काही योजना आल्या, त्या योजना येत असताना एकनाथ शिंदे साहेब असतील, देवेंद्रजी असतील, अजितदादा असतील, या सगळ्यांनी मिळून त्या योजना महाराष्ट्रासाठी दिल्या. त्याच्यानंतर काही लोकांचा टांगापलटी झाला, त्याच्यानंतर नऊ दहा महिने गेले आणि आत्ता ई व्ही एम आणि त्याच्यावरच्या ह्या सगळ्या भ्रष्टाचाराच्या आणि आंदोलनं सुरू झाली. महत्त्वाची गोष्ट अशी आहे की ज्यावेळी खासदारकीची निवडणूक झाली त्या खासदारकीच्या निवडणुकीमध्ये जे खासदार निवडून आले राहुल गांधी साहेबांसकट, त्यांचा ई व्ही एमवर आक्षेप आहे. सगळ्यांनी राजीनामा दिला पाहिजे ना, सगळ्यांनी राजीनामा द्यावा, सगळ्यांनी खासदारकीचे राजीनामे द्यावे. ते राजीनामे कोण देत नाही. त्यावेळी E M E V M चांगलं होतं, आता ई व्ही एम वाईट झालं. त्यावेळीच्या मतदार याद्या योग्य होत्या, आताच्या मतदार याद्या अयोग्य आहेत. त्यावेळीचे सगळे मंत्री चांगले होते, आताचे सगळे भ्रष्टाचारी आहेत. त्याच्यामुळं आता कुठेतरी महानगरपालिकेच्या निवडणुका आल्यात आणि आम्ही फार मोठी ॲक्टिव्हिटी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राबवतोय हा दाखवण्याचा प्रयत्न.